महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत महिला गटांच्या माध्यमातून गावरानी रानभाज्याचे महत्त्व आणि फायदे नागरिकांना कळावे यासाठी काटोल येथे वीस ऑगस्ट रोजी प्रदर्शनी लावून कृषी सखींनी माहिती दिली. मानव जातीला असे उपयुक्त रानभाज्या आहेत ज्या भाज्यांची माहिती नसल्याने आपण गवत म्हणून फेकून देतो. त्या गावरानी भाज्यातील काही भाज्या अशा आहेत त्या अनेक आजारांनी साप विंचू चावल्यावर सुद्धा काम करते. अशा आरोग्ययुक्त या गावरानी भाज्यांची माहिती या व्हिडिओतून देणार आहोत. या भाज्यांची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
माहिती की आघाडा कुठे पण असतो, परंतु आघाड्याचा उपयोग म्हणजे काय की माहितीये का की आपल्या जर कानामध्ये पू वगैरे असेल किंवा जुनाट खोकला वगैरे असेल, कानात पू वगैरे झालं तर ह्याचा पालाचा रस वगैरे देऊ शकतो किंवा जुनाट खोकला वगैरे असेल तर त्याला देखील आपण हे करू शकतो. दात वगैरे म्हणजे सर मन दंतासाठी वगैरे म्हणा किंवा पित्तासाठी चांगला उपयोग आहे. कपाळफोडीचा देखील ह्याच्या भाज्या वगैरे करू शकतो आपण, पाल्याचा देखील चांगला उपयोग आहे सर ह्याचा. काटे मातच्या वगैरे पचनास देखील चांगली असते सर ही भाजी. आणि कपाळफोडी जी आहे ती विष म्हणजे बाधा वगैरे झाले त्याच्यासाठी देखील चांगलं काम करते किंवा सांध्याचे वगैरे काही आजार वगैरे असतील तर त्याचा पाला देखील तुम्ही करून लावू शकता सर. आणि हे जे आघाड आहे ना, आघाड्याचा देखील तसाच उपयोग आहे. जर तुम्हाला विंचू वगैरे काही चावला तर ह्याचे जे मुळं आहेत ना, ह्याच्या मुळाचं देखील तुम्ही पाणी करून पिऊ शकता किंवा ह्याच्या मुळाचा जो पाला आहे ना तो देखील त्या ठिकाणी लावू शकता.
हे कावीळ आहे, कावीळमध्ये उपयोगी आहे रानआवळा.
हे करटोली आहे, ह्याचे याची भाजी बनवतात, हिरव्याची भाजी बनते याची, खूप पौष्टिक आहे आणि सगळं आरोग्य मेंटेन राहते. आणि
वरची भाजी आहे, उन्हाळ्यामध्ये जनरली येते ही आणि ही हीट कमी करायला एक फायदेशीर आहे. आयुर्वेदामध्ये याचा चांगला उपयोग आहे.
हा तरोटा आहे आणि हा रक्त शुद्ध करण्यासाठी वगैरे उपयोगी पडते, याची भाजी छान होते. आणि हा कुरडू आहे, याची भाजी पौष्टिक असते. आणि हे मटारू आहे, याची भाजी करता येते. आणि हे फांद म्हणून आहे, तर याची फूल येतात याला, त्याची भाजी करू शकतो आपण. आणि हा आवळा आहे, या आवळ्याची जखमेवर वगैरे उपयोग होते आणि यामध्ये व्हिटॅमिन सी कंटेंट पण असते.
काटोल तालुक्यामध्ये रान महोत्सव रानभाजी महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. तरी आपण या ठिकाणी सन्माननीय अधिकारी साहेब यांच्या या ठिकाणी विदर्भ दर्पण टीम आली आहे, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया रानभाजी महोत्सवाची माहिती.
नमस्कार. ग्रामीण भागातून जे शेतकरी असतात ते नेहमी रानभाजीचा उपयोग करत असतात, विशेषतः आदिवासी बेल्टमधले लोक.
पण शहरी भागातल्या लोकांना याची काही ओळख नसते. त्यामुळं आम्ही आज आवर्जून आठवडी बाजाराचं औचित्य साधून आज मंगळवारच्या दिवशी आम्ही इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून जेवढ्या पण रानभाज्या आहेत आपल्या, ज्या म्हणजे कधी लागवड केल्या जात नाहीत किंवा पिकवल्या जात नाहीत कमर्शियल पर्पजने, फक्त ते उगवल्या जातात तण म्हणून आपण त्याला मारून टाकतो. तणनाशकामुळे ह्या सगळ्या कमी होत चाललेल्या आहेत. त्या सगळ्या भाज्यांचा वापर, त्याचे औषधी गुणधर्म, बनवायची पाककृती, या सगळ्यांचा आज आपण महत्व आज शहरी लोकांच्या या लोकांना पटवून देत आहोत. त्याकरता आपण हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आणि मान
माझं नाव वनिता देवमन पाटील. माझ्या गटाचं नाव विशाखा महिला बचत गट आहे. ही रानभाजी आहे, अं, केना, हा केना आहे. याची डाळभाजी होते आणि याला भजे पण याचे करतात. ही अं, चवळीची भाजी आहे. ही फटाका भाजी आहे. ही फटाका भाजी आहे. ही अं, जंगली ओवा आहे आणि हे करवंत आहे. अं, हे कपाटफोडी आहे आणि हा गुळवेल आहे. हा गुळवेल आहे.
मोचन पाटील आहे, मुक्काम नायगाव. मी एल सी आर म्हणून काम करत आहे. मी आता काटोलमध्ये रानभाजी महोत्सवमध्ये मी सामील झाली आहे आणि मी आणला आहे गुरवेलचा वेल.
सहभाग घेतलेला आहे. शेंग शे शेंगाचे पाला आहे, याच्यापासून आपण पराठे पण बनवू शकतो आणि याच्यापासून आपण भाजी पण, मेथीची जशी भाजी बनवतो तशी पण आपण भाजी बनवतो. याच्यामध्ये जे प्रोटीन आहे ते आपले इम्युनिटी पॉवर वाढवण्यास वाढवण्यात मदत करते आणि याचा.
हे पोतीची भाजी आहे. ह्या पोतीच्या भाजीपासून आपल्याला अं, आयुर्वेदिक युक्त आपला आहार घेण्यासाठी हा फायदेशीर आहे आणि याच्यामध्ये याच्यापासून वडी आणि पराठे, अं, पकोडे हे बनवल्या जाते.
ओवा आहे. याच्यापासून आपण भाजी करतो आणि याच्यापासून आपल्याला उपयोग असा आहे की आपली पोटदुखी पोटदुखीसाठी हे याची भाजी खाल्ल्याने आराम होतो आणि दमा आणि जुनाट खोकला आहे याच्यासाठी खूप चांगला गुणकारी आहे हा पानाचा ओवा.
नमस्कार, माझं नाव सूर्य सूर्यकांता वंकार कवरती आहे. मी जुनीवाणी येथे राहते. कृषी सखी म्हणून मी कार्य करत आहे. हा तरोटा आहे. ह्या तरोट्याची भाजी वातावर खूप छान आहे. याच्यामुळे वात, आपल्याला जो हातापायाला मुंग्या येते, तळ हाताला मुंग्या येते, तर ह्या तरोट्याच्या भाजी करून हा खूप गुणकारी आहे.